ह्याच्यावर सोल्युशन आम्ही काढलं आणि त्यानुसारच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्याबरोबर आम्ही एक जॉईंट मीटिंग केली.
हं. हं.
तिथे हिंजवडीचा प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही म्हटलात ते बरोबर आहे की सगळे I T hub हा हिंजवडीमध्ये आहे, म्हणजे वर्किंग स्टेशन तिथे आहेत, पण रेसिडेन्शियल सगळे हे पिंपरी चिंचवड आणि पुणा परिसरात आहेत.
हं. बरोबर. ते बरोबर. बरोबर.
तर त्यांचा निश्चितच शहरीकरणाचा जो वाढता बोजा तो ह्या पिंपरी चिंचवड आणि पुण्यावर आहे.
हं.
आणि हिंजवडीचा जो भाग आहे तो त्याच्यामध्ये तीन चार लोकल अथॉरिटीज आहेत.
हं. बरं.
मग त्याच्यामध्ये एम I D C आहे, त्याच्यामध्ये P M R D A आहे आणि पी एम सी पण आहे.
बरं.
अशा तिन्ही चारी लोकल अथॉरिटी येत असल्यामुळे त्यांचं कोऑर्डिनेशन होत नव्हतं. ते कोऑर्डिनेशन करण्याचं काम आम्ही केलं. मग माननीय मुख्यमंत्री साहेबांनी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केली आणि आता त्यांच्या वन मॅन सोल्युशन हे विभागीय अध्यक्षांना ठेवलं आहे आणि विभागीय आयुक्तांना ठेवलं आहे.
हं. हं.
आणि त्यांच्या माध्यमातून आता जे जे इन्फ्रास्ट्रक्चरची तिथली कामं आत्ता तुम्ही पाहिले असाल की मागील दोन महिन्यामध्ये एन्क्रोचमेंट काढणं असेल, वॉटर लॉगिंग जिथे होतं आहे तिथे पुन्हा काम करणं असेल, मग रस्त्याचं म लेंथ वाढवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी किंवा पी एम आर डी एमध्ये आता नवीन टी पी डी पी तर तिथला कॅन्सल झाला, तर टी पीच्यामध्ये नवीन रस्ते चे ना टाकणी असेल, आखणी असेल, अशा सगळ्या गोष्टी करून येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के तिथले हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले असेल.
हं. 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 हो, होय, होय.
थोडंसं वाटतं की एक व्हिजन तिथे कमी पडलं.
हं.
जेव्हा आपल्याला माहिती होतं की इथे एक लाख वर्कर्स वर्क स्टेशन इथे काम करणार आहेत, तर त्यासाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर त्याच वेळेस डेव्हलप व्हायला पाहिजे होतं.
हं. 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 पण ते कोणाची चूक झाली ती?
ते त्या काळातल्या प्रशासनाची चूक होती.
याला ना राजकीय नेते जबाबदार नाहीत का तेव्हाचे?
राजकीय नेते हे राजकीय नेते जबाबदार आहेत का नाही, जिथे कमी पडतात तिथे राज उल्लेख होतो, जिथे चांगलं होतं तिथे प्रशासन, दोघांची पण चूक आहे, राजकीय पण आणि प्रशासनाची पण.
हं. दोघांची चूक आहे.
हो.
मग ते राजकीय नेत्यांची नावं तुम्ही का घेत नाहीत मग?
नाही, राजकीय नेत्यांची नावं घेण्याचा विषय येत नाही आहे, कारण त्या काळात संमिश्र सरकार येऊन गेलेली आहेत, युतीचं आघाडीचं असे अनेक सरकार येऊन गेलेत.
हं. हं, हं. बरं.
त्या त्या काळात ते ते प्रतिनिधित्व त्या भागाचे करायचे, म्हणजे त्या विधानसभेचे लोकसभेचे लोक जे प्रतिनिधित्व होते त्यांचा थोडासा राजकीय दृष्टिक्षेप कमी पडला, विकासाच्या बाबतीत त्यांनी काही पुढची पावलं उचलली नाही, त्याच्यामुळे त्या अडचणी तिथे आलेल्या आहेत.
हं, हं, हं. हं, हं. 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 पण ही त्रुटी तुम्ही तुमच्या कामाने दूर करणार का? हे जे व्हिजन कमी पडलेलं होतं, ते तुम्ही म्हणता ती जी कमिटी आहे किंवा तुम्ही आहात, हे त्यांच्या ते क्षमतेनुसार ते पूर्णपणे व्हिजन मार्गी लावणार का?
हो, कारण
पुन्हा दहा वर्षानंतर मग कुणीतरी तेव्हाच्या नेत्यांकडे बोट दाखवणार असं नाही होणार ना?
नाही, शंभर टक्के कुटे साहेब तसं होणार नाही, कारण मी मीटिंगमध्ये सा सगळे पी एम आर डीचे C E O, M I D सीचे सी ई ओ बसले होते, P C M C P M सीचे कमिशनर बसले होते, मेट्रोचे सी एम डी बसले होते.
हां. हं.
सगळ्यांना मी तिथे एक डी पी प्लॅन कसा असावा, म्हणजे तिथनं रस्ते कुठले रस्ते कुठे जॉईंट होऊ शकतात आणि ट्रॅफिकचं कंजेशन कसं कमी होऊ शकतं.
हं. हं, हं. हो.
मग मी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आत्ता मुळा नदीचं चालू आहे, तर त्याला पॅरलल लागून तीस मीटरचा रस्ता फेज थ्रीपर्यंत, म्हणजे कसपटे वस्ती टू फेज थ्री पर्यंत तीस मीटरचा रस्ता जर आपण बाहेरनं रिंग रोड टाईप केला तर निश्चितच स साठ टक्के हे पी सी एम सीमधनं जाणारा जो I T crowd आहे तो त्याचा लोड कमी होणार आहे.
हं. थ्रीपर्यंत. ओके, ओके. हं. हं. ओके.
ह्याच्या अगोदर आम्ही एलिव्हेटेड ब्रिजचं प्रोव्हिजन केलं होतं, तसा डी पी आर पण गेला होता, पण समहाऊ मेट्रो आल्यामुळे तो कोलॅप्स झाला आणि तिथे फक्त मेट्रोच झाली.
बरं. बरं. हं. राईट, बरोबर.
ते जर एलिव्हेटेड रोड झाला असता तर शंभर टक्के हे आत्ताचे प्रॉब्लेम जे येतात ते वाहतुकीचे ते आले नसते.
हं. हं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यापद्धतीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.